नमस्कार मंडळी, sixth sense power चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये पिवळा साप दिसणे शुभ असते की अशुभ. पिवळा साप स्वप्नामध्ये दिसल्यास कोणते संकेत मिळतात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, स्वप्न अनेकांना पडत असते. काही स्वप्न हे लक्षात राहतात तर काही स्वप्न सकाळी उठल्यानंतर आठवतसुद्धा नाहीत. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नांना अर्थ असतात. स्वप्नामुळे भविष्यकाळात घडणाऱ्या घटनांचे आपल्याला आगाऊ सूचना किंवा संकेत मिळत असतात. स्वप्नशास्त्रानुसार वारंवार साप दिसणे, मोठ्या प्रमाणावर साप दिसणे किंवा काळा साप दिसणे, तसेच साप चावणे अशा प्रकारची स्वप्न हे आपल्याला अशुभ संकेत देत असतात. स्वप्नामध्ये विविध प्रकारचे साप, नाग, रंगीबेरंगी सापसुद्धा येत असतात आणि हे एक कॉमन स्वप्न आहे, अनेकांना ते पडत असते. साप स्वप्नामध्ये दिसणे हे विरोधक किंवा शत्रू निर्माण झाल्याचे संकेत असतात. आध्यात्मिक वृत्तीच्या किंवा भगवान शंकराला मानणाऱ्या किंवा श्रद्धा असणाऱ्या व्यक्तींना स्वप्नात सापाचे, नागाचे दर्शन होणे हे शुभ मानले जाते. एवढेच नाही तर विषय वासना मनामध्ये वाढल्यास तरुणपणी सापाचे स्वप्न पडत असतात. स्वप्नामध्ये पिवळ्या रंगाचा किंवा सोनेरी गोल्डन कलरचा साप दिसणे हे अतिशय शुभ स्वप्न मानले जाते. आपल्याकडे सापाचा संबंध पूर्वजन्माशी परंपरेनुसार लावला जातो. सर्वसाधारणपणे पांढरा, हिरवा आणि पिवळ्या रंगाचे साप हे दुर्मिळ असतात आणि अशा प्रकारचे साप स्वप्नामध्ये दिसल्यास किंवा पिवळ्या रंगाचा साप स्वप्नामध्ये दिसल्यास हे स्वप्न अतिशय शुभ असते. आगामी काळात आपल्या परिस्थितीमध्ये अचानक बदल होईल किंवा आपला उद्योग व्यवसाय किंवा कार्यक्षेत्रामध्ये यश मिळेल असे संकेत असतात. स्वप्नात पिवळा साप चावताना दिसल्यास धनलाभाचे संकेत असतात. पिवळ्या सापांची जोडी दिसली तर विवाह इच्छुक व्यक्तींचे लवकर विवाह जमण्याचे किंवा मनासारखा जोडीदार मिळेल असे संकेत असतात. पिवळा साप झाडावर बसलेला दिसल्यास वडिलोपार्जित संपत्तीचा किंवा अचानक धनप्राप्ती होण्याचे संकेत असतात. पिवळा साप स्वप्नामध्ये दिसला आणि तो पाण्यात पोहताना दिसला तर त्याचे संमिश्र फळ असते. स्वप्नामध्ये पिवळा साप घरात दिसणे, शेतात दिसणे किंवा मंदिरामध्ये दिसणे हे सुद्धा अतिशय शुभ स्वप्न मानले जाते. शेतकरी मित्रांना पिवळा साप स्वप्नात दिसल्यास अन्नधान्याचे उत्पादन जास्त होईल असे संकेत असतात. पिवळा साप अटॅक करताना दिसला किंवा तुमच्या हातात आहे किंवा त्याबरोबर तुम्ही त्या पिवळ्या सापाबरोबर खेळत आहात असे दिसणे हे सुद्धा सुख समृद्धीचे संकेत आहेत. आध्यात्मिक वृत्तीच्या व्यक्तींना मंदिरात साप दिसणे म्हणजे त्यांच्यावर ईश्वराची कृपा आहे असे संकेत असतात. स्वप्नामध्ये लाल रंगाचा साप दिसणे मात्र अशुभ असते. स्वप्नामध्ये तुम्हाला साप कोणत्या परिस्थितीमध्ये दिसला यावरून वेगवेगळे संकेत मिळत असतात.
स्वप्नशास्त्र, ज्योतिषशास्त्र तसेच परंपरेने आपण ज्या गोष्टी शिकत आलो आहोत त्यानुसार आपल्याला मिळणाऱ्या संकेतांचा योग्य वापर केल्यास काही विपरीत घटना आपण टाळू शकतो. साधारणतः स्वप्नामध्ये साप दिसणे हे आपल्याला शत्रू निर्माण झाल्याचे संकेत असतात. परंतु जेव्हा रंगीत साप किंवा पिवळा, सोनेरी अशा प्रकारचे साप स्वप्नात दिसतात तेव्हा हे दुर्मिळ स्वप्न असतात आणि त्यांचे संकेत शुभ मानले जातात. तर मंडळी, तुमच्याही स्वप्नामध्ये कधी ना कधी साप आला असेल आणि तुम्हालाही त्याबद्दल काही अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.